नमस्कार मैत्रिणींनो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत मकर संक्रांतीसाठी अतिशय सुंदर उखाणे. पहिला उखाणा आहे, महालक्ष्मी देवीला घालते अलंकाराचा साज. महालक्ष्मी देवीला घालते अलंकाराचा साज. रावांचे नाव घेते संक्रांत आहे आज, संक्रांत आहे आज. याचप्रमाणे इतर उखाणी. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. रावांचे नाव घेते लक्ष देऊन ऐका, लक्ष देऊन ऐका. संसारूपी सागरात पती असावेत हौशी, संसारूपी सागरात पती असावेत हौशी. रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी, मकर संक्रांतीच्या दिवशी. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण, आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण. राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण, जशी आनंदाची खाण. काकवीपासून बनवतात गूळ, काकवीपासून बनवतात गूळ. रावांचे नाव घेऊन वाटते तिळगुळ, वाटते तिळगुळ. धन्यवाद मैत्रिणींनो. अशाच प्रकारच्या नवनवीन उखाण्यांसाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.